Sindhudurg आतल्या Malvan परिसरात असलेल्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला आणि महाराष्ट्रभर त्याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली. या प्रकरणी शिल्पकार जयदीप आपटे आणि आर्किटेक्ट डॉक्टर चेतन पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यापैकी डॉक्टर चेतन पाटील यांना अटक करण्यात आलेली आहे. शिल्पकार आपटे हे बेपत्ता झाले आहेत आणि त्यांची पत्नी जीवाच्या भीतीने माहेरी गेली आहे. पोलिसांनी त्यांच्या पत्नीचा जबाब नोंदवलाय. कोण आहेत जयदीप आपटे आणि डॉक्टर चेतन पाटील, आधी ही माहिती घेऊया. राजकारण काय आहे आणि ते विधानसभा निवडणूक संपेपर्यंत चालतच राहणार. याशिवाय मुळात चौथरा बांधला तो सिव्हिल इंजिनियरने, त्याचं डिझाईन बनवलं ते आर्किटेक्टने, तरी सुद्धा एकटा शिल्पकारच दोषी का, हेही आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रेमामुळेच आम्ही अगदी कमी वेळात आठ हजारांचा टप्पा गाठलेला आहे. तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि आम्हाला मार्गदर्शन, सूचना करत राहा. कृपया व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि आमचा विषय आवडला असेल, मुद्दा आवडला असेल तर व्हिडिओ जरूर शेअर करा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करते. छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट किल्ल्यावरचा पुतळा सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास मुसळधार पावसात कोसळला. त्यावेळी तिथं म्हणजे पुतळ्याजवळ कोणीही नव्हतं अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिलेली आहे. हा पुतळा नौदलाने उभारला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनीच देशाचं पहिलं आरमार सुरू केलं होतं. कान्होजी आंग्रेंच्या नेतृत्वाखाली स्वराज्याचं नौदल त्यांनी उभं केलं होतं. ते नौदलाचे शिल्पकार असल्यामुळेच त्यांचा पुतळा या किल्ल्यावर उभारण्याचा निर्णय घेण्यात आला होता. हा पुतळा उभारण्यासाठी नौदलाने प्रक्रिया राबवली होती आणि याच प्रक्रियेतून हे काम शिल्पकार जयदीप आपटे यांच्याकडे आलं होतं. त्यामुळे या दुर्घटनेचे मुख्य विलन म्हणून ठरवले जात असलेले जयदीप आपटे कोण आहेत ते समजून घेऊया. जयदीप आपटे हा मेसर्स आर्टिस्ट्री नावाच्या कंपनीचा प्रॉपरायटर आहे. तो कल्याणमध्ये राहतो. कल्याणमधल्या त्याच्या शाळेच्या रस्त्यावरच शिल्पकार सदाशिव साठे यांचा स्टुडिओ आहे. त्यांच्या प्रभावामुळे आठवीत शिकत असतानाच जयदीपने कलाक्षेत्रात जाण्याचा निर्णय घेतला होता. त्याचं मूळ गाव कल्याण असून आई वडील दोघं सुद्धा नोकरी करतात. जयदीप आपटेचं दहावीपर्यंतचं शिक्षण सुभेदारवाडा हायस्कूलमध्ये झालं. त्यानंतर त्यांनी रहेजा स्कूल ऑफ आर्ट्समधून कमर्शियल आर्ट्सची पदवी मिळवली. त्यानंतर त्यांनी जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून शिल्पकलेचा डिप्लोमा केला. Sindhudurg आतील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. नौदलानिमित्त चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी या पुतळ्याचं अनावरण झालं होतं. राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं कंत्राट ठाण्यातल्या या जयदीप आपटेला देण्यात आलं होतं. या पुतळ्याची देखरेख आणि निगा करण्यासाठी जबाबदारी नौदलाची होती. या पुतळ्याच्या कामात डॉक्टर चेतन पाटील यांना स्ट्रक्चरल कन्सल्टंट म्हणून काम नेमण्यात आलं होतं.
शिल्पकारानेच कामचुकारपणा केल्याने हा पुतळा कोसळल्याचा आरोप करत आपटे यांनाच मेन विलन बनवण्याचं राजकारण विरोधक करत आहेत. यावरून जगविख्यात शिल्पकार भगवान रामपुरे यांनी एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं की शिल्पकार परिवारातील माणसासाठी ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. मान खाली घालावी अशी अवस्था झाली आहे. या प्रकरणात सगळी चूक शिल्पकाराची नाहीये. अशा कामासाठी निविदा मागवतात, त्यांच्यासाठी कलावंतांचा दर्जा महत्त्वाचा नाही. सर्वात कमी रक्कम जे सांगतात त्यांना काम मिळतं. उत्कृष्ट शिल्पकार महत्त्वाचा नाहीये, तो शिल्पकार त्याचे रेट देतो. त्यामुळे महानगरपालिकेचं काम करण्यासाठी मी स्वतःला लायक समजत नाही, हे दुर्दैव आहे. कारण माझी रक्कम पासच होत नाही, मग मी कशाला पाठवू? तुमच्या कामाच्या दर्जाने तुम्हाला काम मिळत नाही. जो कमी दराने काम करून द्यायला तयार असतो त्याला काम मिळतं. मग एकट्या शिल्पकाराला का दोषी धरता? पुतळ्याच्या कामाशी माझा संबंध नाही असा गौप्यस्फोट आर्किटेक्ट चेतन पाटील यांनी केला. मी नौदलाला केवळ शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी उभारण्यात आलेल्या चबुतऱ्याचं डिझाईन तयार करून दिलं होतं. या चबुतऱ्यावर अकरा टन वजन असेल असं मला सांगण्यात आलं होतं. त्यानुसार मी नौदलाला चबुतऱ्याचे डिझाईन तयार करून दिलं. याशिवाय शिवरायांच्या पुतळ्याशी संबंधित अन्य कोणतंही काम माझ्याकडे नव्हतं असं चेतन पाटील म्हणतात. पण त्यांनी चौथरा हा टेंडरच्या अटीनुसार बांधला का? या बांधकामाला सार्वजनिक बांधकामाने हिरवा कंदील दाखवला होता का? चौथऱ्याच्या कामाचा दर्जा कोणी तपासला होता? खारं वारं वाहत आहे हे माहीत असताना सुद्धा चौथऱ्यावर लोखंडी नटबोल्ट कसे बसवण्यात आले होते? हा सल्ला कोणाचा होता? असे अनेक प्रश्न निर्माण होत असतात. चेतन पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस त्यांच्या कोल्हापूरच्या शिवाजीपेठ परिसरातील घरी गेले होते. त्यावेळी चेतन पाटील यांची पत्नी घरी होती. पोलिसांनी त्यांच्याकडे थोडीफार चौकशी केली, मात्र पोलीस दुसऱ्या वेळी चेतन पाटील यांच्या घरी गेले तेव्हा तिकडे कोणीही नव्हतं. त्यांच्या घराला टाळा होता. फरार झालेल्या या चेतन पाटीलला अखेर पोलिसांनी शुक्रवारी सकाळी तीन वाजता शोधून काढलंच, तेही त्याच घरातून. आता पुढील तपासासाठी त्याचा ताबा Sindhudurg पोलिसांकडे देण्यात आलेला आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.